विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, Ignite Police Bharti या YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पोलीस भरतीची जोरदार तयारी आपण करताय, पण पोलीस भरती सोबतच S S C G D च्या माध्यमातून केंद्रीय पोलीस दलामध्ये सुद्धा भरती होण्याची एक सुवर्ण संधी आपणा सर्वांसमोर आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये याची जाहिरात प्रकाशित झालेली होती आणि एकतीस डिसेंबर पर्यंत फॉर्म याचा भरता येणार आहे. लक्षात घ्या, सव्वीस हजार एकशे शेहेचाळीस जागा आहेत. थोडक्यात माहिती घेऊया. बघा, या ठिकाणी एकतीस तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतोय व्हॅकन्सी म्हणजे जागा कोणत्या कोणत्या आहेत, तर बी एस एफ आहे, सी I S F आहे, सी आर पी एफ आहे, एस एस बी आहे, I T B P आहे, ए आर आहे आणि एस एस एफ आहे. ह्या सगळे केंद्रीय दल आहेत, यामध्ये तुम्ही पोलीस होऊ शकतात. जागा पण खूप चांगल्या आहेत, सव्वीस हजार एकशे शेहेचाळीस. यामध्ये पुरुषांच्या जागा आणि महिलांच्या जागा अशा वेगळ्या असतात आणि महाराष्ट्रासाठी एक वेगळा कोटा सुद्धा असतो. आणि विशेष गोष्ट म्हणजे पहिल्यांदाच आपल्याला हा पेपर आता मराठी माध्यमातून देता येणार आहे, त्यामुळे ही चांगली संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचंय. विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला फक्त इयत्ता दहावी उत्तीर्ण आपण असावे लागतो. जर आपण फक्त इयत्ता दहावी उत्तीर्ण असू तर हा फॉर्म आपल्याला भरता येणार आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा, या ठिकाणी काय सांगितलंय, ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते तेवीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. तुम्ही जर ओपन सोडून म्हणजे ओबीसी मध्ये असाल तर वयाच्या सव्वीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो. तुम्ही एस सी एस टी मध्ये असाल तर वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो. म्हणजे एक चांगली संधी आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा, आता तुम्ही जर आता हाईट किती लागते, उंची, तर मराठी म्हणजे महाराष्ट्रातील मुलांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट लागणार आहे आणि मुलींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर हाईट लागणार आहे, लक्षात घ्या. पुढे बघा, पेपर कसा होणार आहे आपला, तर पेपर हा आपला कम्प्युटर बेस होणार आहे, म्हणजे ऑनलाईन पेपर होणार आहे आपला. आणि यामध्ये फक्त ऐंशी प्रश्न असतील. साहजिक त्यातले पहिले वीस प्रश्न हे तुमचे बुद्धिमत्तेचे असतील, नंतरचे वीस प्रश्न हे जनरल नॉलेज आणि जनरल स्टडी म्हणजे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी याचे वीस प्रश्न असतील, आणि गणिताचे वीस प्रश्न असतील, आणि हिंदी व्याकरण किंवा इंग्लिश व्याकरण याचे वीस प्रश्न असतील. असे टोटल प्रश्न असणार आहेत तुम्हाला ऐंशी, एक प्रश्न दोन मार्काला, अर्थात एकशे साठ मार्क, आणि वेळ मिळणार आहे तुम्हाला एक तास पेपर सोडवण्यासाठी. चला पुढे, आता या S S C G D चा खूप चांगला अभ्यास आपल्या माध्यमातून व्हावा यासाठी इग्नाइट अकॅडमीनं हे एक पूर्ण S S C G D constable भरतीचं पुस्तक मराठीमध्ये उपलब्ध केलेलं आहे. यामध्ये संपूर्ण गणित, संपूर्ण बुद्धिमत्ता, संपूर्ण जी एस आणि हिंदी व्याकरण या सगळ्या विषयांचा समावेश आहे. एका पुस्तकातून तुमचा खूप चांगला अभ्यास ह्या S S C G D साठी होणार आहे. आणि S S C G D ची भरती ही दरवर्षी होत असते, जागाही भरपूर असतात आणि जेवढ्या जागा जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत त्या संख्येत नक्कीच नंतरच्या काळामध्ये वाढ होते, ह्याही जागा वाढण्याची दाट शक्यता आहे, लक्षात घ्या. त्यामुळे एक चांगली संधी आहे. ह्या पुस्तकामध्ये चार हजारापेक्षा जास्त मागचे प्रश्नांचा समावेश आहे, म्हणजेच परिपूर्ण अभ्यासासाठी हे पुस्तक तुमच्या खूप फायद्याचं आहे.
चारशे नव्वदचं पुस्तक आहे, पण आता डिस्काउंट चालू आहे. हे पुस्तक तुम्हाला मिळणार फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये. ठीक आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला जर असं वाटतंय की आम्हाला एक बॅच हवी आहे या कोर्ससाठी, त्याच्यामध्ये परिपूर्ण सिलेबस कंप्लीट केलेला असावा, तर ही आपली लाईव्ह बॅच आहे, सिंगम बॅच S S C G D ची. रोज लाईव्ह बॅच असते. लाईव्ह नाही बघता आली तर नंतर तुम्ही तीच बॅच रेकॉर्डेड स्वरूपात बघू शकता. ठीक आहे. याच्यामध्ये इग्नाइट अकॅडमीचे संपूर्ण तज्ज्ञ शिक्षक जे तुम्ही युट्यूबला बघतात तेच सगळे शिक्षक ज्यांना T C S I B P S pattern शिकवण्याचा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, हे सर्व शिक्षक तुम्हाला या बॅचला शिकवणार आहेत, लक्षात घ्या. आणि या बॅचवर सुद्धा आता ख्रिसमस चालू असल्यामुळे वीस टक्के डिस्काउंट असणार आहे. म्हणजेच इग्नाइट अकॅडमीच्या कुठल्याही ऑनलाईन बॅचवर तुम्हाला आता वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजेच ही बॅच फक्त नऊशे नव्याण्णवची आहे, याच्यावरती पण तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट मिळणार, लक्षात घ्या. पुढे विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक आनंदाची गोष्ट, S S C G D ची बॅच जर आपण घेतली लाईव्ह तर पोलीस भरतीची रेकॉर्डेड बॅच आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध असणार आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. पोलीस भरतीची बॅच ही फ्रीमध्ये आपल्याला उपलब्ध असणार आहे. जर पोलीस भरतीची लाईव्ह बॅच तुम्हाला हवी असेल तर दोन जानेवारी पासून आपण ही लाईव्ह बॅच सुद्धा सुरू करत आहोत आणि क्रिसमसचा फायदा घ्या, याही बॅचवर तुम्हाला वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे, लक्षात घ्या. चला, अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. S S C G D किंवा पोलीस भरती या अनुषंगानं चांगल्यात चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी, लवकरात लवकर पोहोचावी या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीनं हा नवीन Ignite Police Bharti YouTube channel सुरू केलेला आहे. ह्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आजच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो खूप चांगली तयारी करा, कारण लवकरच महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.